राज्यातील काही भागात पावसाची शक्यता कायम आहे. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर दुसरीकडे उन्हाचा चटकाही असह्य होतोय. हवामान विभागाने आज मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, नंदुरबार, धुळे आणि जळगाव तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारीही पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. विदर्भातील काही भागात पुढील चार दिवस पावसाला पोषक हवामान आहे. भंडारा जिल्ह्यात मंगळवारी, चंद्रपूर जिल्ह्यात सोमवार, मंगळवार आणि बुधवारी, गडचिरोली जिल्ह्यात सोमवारी, वर्धा जिल्ह्यात बुधवारी, यवतमाळ जिल्ह्यात सोमवारी आणि बुधवारी तर काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवारी पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यात रविवार, सोमवार आणि मंगळवारी तर बीड जिल्ह्यात रविवारी, परभणी जिल्ह्यात रविवारी आणि सोमवारी, जालना जिल्ह्यात रविवारी, छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी रविवार ते बुधवारपर्यंत पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात मंगळवारी, कोल्हापूर जिल्ह्यात सोमवार, मंगळवार आणि बुधवारी, अहिल्यानगर आणि जळगाव जिल्ह्यात रविवारी काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात उन्हाचा चटकाही कायम आहे. बहुतांश भागात तापमानाचा पारा चाळीस अंशाच्या पार पोहोचलाय. विदर्भ आणि खानदेशात उन्हाचा चटका असह्य होतोय. विदर्भातील अकोला येथे राज्यातील सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती.